जनसुरक्षा विधेयकाविरोधात राज्यपालांना शिरपूर तहसीलदारांमार्फत निवेदन. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 मागे घ्यावे किंवा रद्द करावे या मागणीसाठी जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समिती शिरपूर यांच्यातर्फे ॲडव्होकेट हिरालाल परदेशी यांच्या नेतृत्वात 10 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजच्या सुमारास शिरपूर तहसील कार्यालयासमोर आंदोलन करून तहसीलदारांमार्फत राज्यपालांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 हे विधेयक घटनाविरोधी असून लोकशाहीस बाधक आहे. जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारे हे कायदे सरकारने पाशवी बहुमताच्या जोरावर मंजूर केले असून सरकारच्या विरोधकांना गप्प बसवण्याचे हे साधन आहे. शांततामय आंदोलन, उपोषण, मोर्चा, सरकारी धोरणांवर टीका यांना बेकायदेशीर कृत्य ठरवले जाणार असल्याने हा कायदा हुकुमशाहीकडे नेणारा असल्याचा आरोप जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समितीने निवेदनातून केला आहे. राज्यातील विविध संघटनांनी या कायद्याविरोधात आंदोलन छेडण्याचा इशाराही या प्रसंगी देण्यात आला. सदर आशयाचे निवेदन नायब तहसीलदार पंकज मगर यांनी स्वीकारले. या प्रसंगी शिरपूर जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समितीचे ॲडव्होकेट हिरालाल परदेशी, ॲडव्होकेट संतोष पाटील, डॉक्टर सरोज पाटील, माधवराव दोरिक, विलास पावरा, रोशन परदेशी, मनोज पावरा, सुंदर पावरा, प्रवीण पाटील, जितेंद्र देवरे, रामदास भील, जयवंत थोरात, सुनील भील आदी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
आज संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडी, डावे पक्ष व समन्वय विचारवादी, लोकशाहीवादी, परिवर्तनवादी सर्व संघटना महाराष्ट्रात येऊन आजच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 10 सप्टेंबर रोजी या महाराष्ट्र सरकारने जनतेत काम करणारे पत्रकार असतील, जनसंघटना असतील, त्यांच्या मुस्कटदाबी करण्यासाठी, त्यांना जेलमध्ये टाकण्यासाठी अर्बन नक्षलवाद ठरवून त्यांच्यावर ह्या कायद्याचा दुरुपयोग होणार आहे. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात आजच्या दिवस हा जो कायदा आहे हा विधानसभेत पारित झालेला आहे, विधान परिषदेत पारित झालेला आहे. या कायद्यावर राज्यपालची सही बाकी आहे, म्हणून राज्यपालकडे संपूर्ण महाविकास आघाडी व विविध संघटनांच्या नेत्यांनी निवेदन दिलेलं आहे. आणि त्या महाराष्ट्रामध्ये जी परिषद झाली तिने ठरवल्यानुसार आज 10 सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात ह्या कायद्याविरोधी आंदोलने करून आज आपण या शिरपूर तालुक्यातील भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल, बिरसा आर्मी असेल, जस सत्यशोधक जन आंदोलन असतील, आमच्या धुळे जिल्हा जागृत मंचाच्या सरोज मॅडम असतील आणि विविध कार्यकर्ते मिळून शिरपूर तालुक्यातून आप राज्यपालला निवेदन देत आहोत की हा जनसुरक्षा कायदा पारित होऊ नये म्हणून.